आज आपण रामायणामधील महत्त्वाच्या अशा व्यक्तींबद्दल ऐकणार आहोत. रामायण केवळ धार्मिक ग्रंथ नसून आयुष्य जगण्याचे मार्गदर्शन देणारा असा ग्रंथ आहे. यामध्ये अनेक पात्र आहे ज्यांच्याकडून आपल्याला विविध प्रकारच्या प्रेरणा मिळतात. रामायणामधील महत्त्वाच्या व्यक्तींकडून मिळणाऱ्या प्रेरणा म्हणजे लक्ष्मणाकडून प्रभू श्रीरामांचे बंधुप्रेम दिसते. तसेच त्यांच्याकडून निस्वार्थ सेवा व निष्ठा कळते. त्यांनी प्रभू श्रीरामांसोबत चौदा वर्ष वनवासाला गेले व आपल्या पत्नीला सोडून भावाच्या सेवेसाठी ते वनात राहिले व लक्ष्मण रेषा हे त्यांच्या कर्तव्यनिष्ठेचं प्रतीक आहे. जटायू पक्षी ह्याच्याकडून निडरता व नारी रक्षण कळते. सीतामातेचे अपहरण रोखण्यासाठी ते रावणाशी लढ लढले व त्यात त्यांचे त्यांनी आपले प्राण गमावले, परंतु ते शेवटपर्यंत लढत राहिले. त्यांच्या त्यागामुळे प्रभू श्रीरामांनी त्यांच्यावर अंत्यसंस्कार स्वतः केले. शबरीकडून आपल्याला भक्ती आणि प्रतीक्षा कळते. वर्षानुवर्ष तिने प्रभू श्रीरामांची येण्याची वाट पाहिली व मनापासून तिने हे केले. भक्ती ही नेहमीच देवापर्यंत पोहोचते हे ह्यावरून आपल्याला कळते. मित्रत्वाचं उत्तम उदाहरण म्हणजे सुग्रीव. त्यांनी प्रभू श्रीरामांसोबत सीतेचा शोध घेण्यासाठी त्यांनी मदत केली. मांदिरी, कैकेयीची दासी. चुकीचा सल्ला एखाद्याला एखाद्या गोष्टीचा किती मोठा विनाश करू शकतो हे ह्या मांदिरी या दासीमुळे कळते. हिच्यामुळे कैकेयीने प्रभू श्रीरामांना वनवास दिला व हिच्यामुळेच कळते की चुकीचे मार्गदर्शन व अहंकाराचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. या सर्वांकडून वेगवेगळे मूल्ये कळतात. या सर्वांकडनं आपल्याला काही ना काही शिकायला मिळते. अशा या आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे जीवनाला दिशा देणारी आहे. प्रभू श्रीराम हे आदर्श राजा, पुत्र, पती व धर्माचे पालन करणारे होते. त्यांनी कधीही राग, मोह, लोभ, ईर्ष्या त्यांच्याजवळ नव्हती. आपलं सुख बाजूला ठेवून वनवास त्यांनी स्वीकारला. अर्थभक्ती, शूरता व नम्रता ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हनुमानजी. शक्ती असूनही कु कुठल्याही प्रकारचा गर्व नाही व मी रामाचा सेवक हीच त्यांची ओळख.
माता सीता ही त्याग, संयम व शुद्धतेचं प्रतीक. अनेक परीक्षांमधून गेल्या, पण त्यांनी स्व सर्व शांततेने सहन केले. भातृप्रेम व निस्वार्थता ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे भरत. राजगादी नाकारून प्रभू श्रीरामांच्या पादुका गादीवर ठेवून त्यांनी चौदा वर्ष राज्य केलं. परंतु स्वतःला कधी राजा मानलं नाही. धर्माचे साथ देणारे राक्षस कुलातील सज्जन असे गृहस्थ म्हणजे विभीषण. रावणाने विरोध करत असताना देखील धर्माची साथ त्यांनी कधीही सोडली नाही. प्रभू श्रीरामांना त्यांनी मदत केली. प्रभू श्रीरामांकडून धर्म पाळणं हे कळतं. तसेच हनुमान, shabri, लक्ष्मण ह्यांच्याकडून भक्ती, सेवा कळते. जटायू पक्षाकडून निडरता, नारीरक्षण कळतं. तसेच भरत व माता सीतेकडून त्याग कळतो व वाईट संगतीचा परिणाम काय होतो ते मांदिरीकडून कळतं. तुम्हाला देखील या पात्रांकडून काय शिकायला मिळतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.